सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, आम्हाला यायला जवळपास अडीच तीन तास उशीर झाला. मला कल्पना आपण संध्याकाळी पाच सहा वाजतापासून इथे वाट पाहत होता, परंतु आज रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब हे अचानक दापोलीच्या दौऱ्यावरती आले आणि त्यांच्यासोबत तिथे थांबावं लागलं आणि पूर्वनियोजित कार्यक्रम नसल्यामुळे आम्हाला इथे यायला विलंब झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आज नक्कीच माझ्यापेक्षा किंवा संजयजींपेक्षा जास्त समाधान आज सन्माननीय रामदास भाईंना झाले की पुन्हा आपली फरारे मोगरेवाडी पुन्हा शिवसेनेमध्ये सामील झाली. साहेब, बरोबर की नाही? दोन हजार सोळाला जेव्हा मी दापोली मतदारसंघाच्या राजकारणात सक्रिय झालो त्यावेळेस फरारे मोगरेवाडी ही शिवसेना सोडून विकास कामांच्या अपेक्षेने ही राष्ट्रवादी पक्षामध्ये गेली होती. त्यांनी संजय गांधी त्यांनी साथ द्यायचा निर्णय घेतला होता. आणि ज्यावेळेला रामदास भाईंना जेव्हा हे समजलं होतं त्यावेळेला भाईंनी पहिलाच निरोप पाठवला होता. मला वाटतं गुलामजींना अनेक वेळा सांगितलं असेल, नरेशजींना सांगितलं असेल, आमच्या सगळ्या मंडळींना, विभागातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना रामदास भाईंनी सांगितलं की काही करा आणि माझ्या मोगरेवाडीला पुन्हा माझ्याकडे घेऊन या. आणि म्हणून आज नक्कीच रामदास भाईंना आज समाधान वाटलं असेल की आज पुन्हा फरारे मोगरेवाडी हे आज आपल्या धनुष्यबाण आपल्या मोगरेवाडी पुन्हा हाती घेतलेला आहे. कारण बत्तीस गावची रामदास भाईंचं नातंच वेगळं होतं, किंबहुना ते नातंच वेगळं. म्हणजे मतदारसंघामध्ये मी आज कुठल्याही गावामध्ये जातो, खेड तालुक्यामध्ये आम्ही अनेक गावामध्ये जातो, परंतु बत्तीस गावामधल्या गावांशी जे रामदास भाईंचं नातं जोडलेलं आहे असं नातं मी अजून कुठल्याच भागामध्ये कुठल्याच गावामध्ये मी पाहिलं नाही. परंतु आपल्या फरारे गावाने जे रामदास भाईंनी प्रेम केलं असं प्रेम कुठल्याच गावाने केलेलं असेल. आणि जरी आपण प्रकाशजी उलट मी वय ह्या करता विचारलं की म्हटलं ज्या व्यक्तीचं वय समजा चाळीस चाळीस पंचेचाळीस वयाचं असेल, म्हणजे ती व्यक्ती त्यावेळेला पाच वर्षाची किमान समजा असेल, त्या पाच वर्षाच्या मुलाला देखील रामदास भाईंनी केलेला विकास अजूनही आठवण आहे. ही रामदास भाईंची खरी पोच पावती आहे. ही रामदास भाईंनी केलेल्या विकासाची पोच पावती आहे. म्हणजे जी व्यक्ती ज्यावेळेला रामदास भाईंनी तो पूल केला त्याला जी व्यक्ती पंधरा वर्षाची होती आणि त्यावेळेला तो मी पंधरा वर्ष असताना देखील तो पूल केला मला आठवण आहे. ही रामदास भाईंची पोच पावती आहे, त्यांची केलेला विकास म्हणजे पोच पावती आहे. आणि म्हणून मला वाटतं अशा अनेक विकास कामं कालच रामदास भाई तिथे आठवण करून किशोर देसाई साहेबांनी जो किस्सा सांगितला, कसं त्यांनी त्यावेळेला तो रस्त्यासाठी पुढाकार घेतला. त्यानंतर संजयजी यांनी आमदार असताना इथे अनेक विकास कामे इथे केली. आणि त्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेतच, त्यामुळे कुठल्याही दुमत नाही. आणि शेवटी फरारे मोगरेवाडीचं एक म्हणजे असं नाव लौकिक आहे की एकदा फरारे मोगरेने कोणाला फरारे मोगरेने कोणाला शब्द दिला की ते कोणाचंही ऐकत नाही. जो शब्द पाळतात, शब्दाला जागणारी वाडी म्हणजे आपली फरारे मोगरेवाडी ह्याच्याबद्दल नाव लौकिक आहे.
आणि म्हणून जे संजयजी यांनी सांगितलं ते सत्य आहे की संबंध मतदारसंघामध्ये मला सर्वात कमी मतं कुठल्या केंद्रावरती मिळत होती गेल्या दोन टर्ममध्ये, तर ती फरारे मोगरे म्हणजे हे केंद्र. आणि सर्वात जास्त मताधिक्य संजयना कुठे मिळत असेल तर ते ह्याच केंद्रात त्यांना ते लीड मिळत होतं. जे आपण प्रामाणिकपणे एका व्यक्तीसोबत होतात, मला तसं वाईट कधीच वाटलं नाही. राजकारण हे एका बाजूला, म्हणून आपला प्रामाणिकपणा सर्वां आपण सर्वांचा हा एका बाजूला होता. मग या प्रामाणिकपणाचा नक्कीच मला हेवा वाटतो आणि ह्याच प्रामाणिकपणे आता आपण सर्व आता आपण एकजीव झालेलो आहोत. आपण सर्व आजपासून आपण एकजीव झालेलो आहोत. जो संजय यांनी निर्णय घेतला तो निर्णय घेणं सोपं नव्हतं. मला कल्पना आहे कुठल्याही व्यक्तीसाठी हा निर्णय घेणं कधीच सोपं नसतं, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला आहे. आणि हा निर्णय घेतल्यानंतर आज मला एकाच गोष्टीचं समाधान आहे की मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये वादविवाद असतात आणि त्या वादविवादावर वादविवादावरून राजकारण होत असतं. आता राजकारणाची दिशाच बदललेली असल्यामुळे आता आम्ही दोघेही एकत्र आलेलो असल्यामुळे प्रत्येक गावचा वाद सगळा संघर्ष संपला आहे. ह्याचं मला सर्वात जास्त समाधान आहे, कारण संघर्ष संपला की आपोआप विकासाला गती मिळते. मगाशी संजयनी सांगितल्याप्रमाणे एखादा समजा योगेश कदमनी काम मंजूर करून आणलं असेल तर ते त्या बाबतीमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी तक्रारी तिथे होतात, किंवा संजयने काम मंजूर करून आणलं असेल तर आमच्याकडे काही तक्रारी होतात. आता तक्रार करायचा प्रश्नच उद्भवत नाही. आता आम्ही सगळे एकत्र मिळून काम करणार आहोत. आणि म्हणून जशा ज्या जिद्दी आणि चिकाटीने समजा रामनाथ भैणी त्यावेळेला पहिल्यांदा मोगऱ्याचा रस्ता केला, मग एस टी पोहोचवली आणि कधी न होणार फक्त एका गावासाठी इतक्या कोट्यवधीचा पूल रामनाथ भैणी त्यावेळेला मंजुरी करून दिला. अशी त्यावेळेला केलेली विकास कामं त्याच गतीने पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघामध्ये सगळी विकास कामं होतील. त्याच गतीने ज्या तळमळीने रामनाथ भैणी त्यावेळेला नव्वद सालामध्ये आपल्या परिसराचा विकास केला, त्याच तळमळीने योगेश कदम आणि संजय कदम दोघे एकत्र आपल्या गावचा विकास करू हा शब्द त्याला आपली इच्छा आलेला आहे. शेवटी आमची बांधिलकी विकासाची आहे, माझी बांधिलकी ही विकासाची आहे. आज आपल्या समोर प्रचंड मोठी संधी आहे. आज आपल्या दापोली मतदारसंघाला पन्नास वर्षाच्या नंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. रामनाथ भाईंच्या रूपाने बत्तीस गावाने मंत्रिपद अनुभवलं आहे, नाही असं नाही, दोन वेळा, म्हणजे एका एका वेळा गृहराज्य मंत्रीपद आणि दुसऱ्यांदा विरोधी पक्षनेतेपद हे देखील आपल्या बत्तीस गावाने रामनाथ भाईंच्या रूपाने अनुभवलेलं आहे. परंतु आज त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या दापोली मतदारसंघात जर काही विचार केला, पन्नास वर्षाच्या नंतर आपल्या दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळालेलं आहे आणि ह्या मंत्रिपदाच्या माध्यमातून आपल्याला विकासच साधायचा आहे की. आणि दोन गोष्टी महत्वाच्या आहेत माझ्याकडे, या मूलभूत सुविधा तर आहेतच. आपण आता जे प्रश्न माझ्यासमोर ठेवलेले आहेत, ट्रान्सफॉर्मर असू द्या किंवा तुमचं डीपीचं काम असू द्या किंवा आपल्या विद्युतीकरणाचं अन्य कुठली कामं असू द्या, म्हणजे ही कामं माझ्यासाठी अतिशय फार लहान आहेत हो. यासाठी आमदार किंवा मंत्री या नसतातच, हे तर आम्ही लगेच करून देऊ. याच्यामध्ये कुठली अडचण तुम्हाला येणार नाही. माझा शब्द तुम्हाला आजच आहे, ट्रान्सफॉर्मर तुम्हाला कुठली अडचण येणार नाही, कुठली अडचण येणार नाही. त्याला काय लागेल तो निधी आपण मंजूर करून देऊ. ट्रान्सफॉर्मर बसलाच म्हणून समजा, काही चिंतेचं कारण काय नाही, आपण निश्चित राहा.
जरा पाव पावसाच्या आतमध्ये करा, कारण पावसाच्या आतमध्ये जरा होईल तेवढा प्रयत्न करा, कारण का पाण्याचं.
काय ते आता आताच निवेदन माझ्या हातात आलंय, त्यामुळे आपण नक्कीच करू. पण आपल्या तळमळीने लक्षात येते की हा ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न हा भीषण आहे आणि त्याच्यामुळे नळपाणी योजनेवरती परिणाम होतोय आणि त्याच्यामुळे पाण्यावरती परिणाम होतोय.
सर, एक आम
नक्कीच आपल्या ट्रान्सफॉर्मरचं काम हे पावसात अगोदर करण्यासाठी सगळ्या यंत्रणा आपण तिथे राबवू, करू आपण करू.
सर, हे आमची एक पाण्याची मोठी समस्या आहे, ती आमची व्हायला.
एकदा आपण आज खऱ्या अर्थाने या अगोदर ह्या पक्षप्रवेशाकरता किशोरजी असतील, उमेशजी असतील, संजयजी असतील, सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि माझी आज पहिल्यांदाच या वाडीमध्ये येणं होतंय. आपल्या समोर आज पहिल्यांदाच इथे साधलं जातंय, परंतु ह्या पुढे मात्र नक्कीच आपल्याला जी काही विकास कामांची निवेदन आपण मला दिलेली आहेत ती संरक्षण भिंतीची असू द्यात, या विद्युतीकरणाची असू द्यात, त्यांना आपल्या मंदिरासंदर्भात कुठली कामं असू द्यात, या सगळ्या कामांना जेवढा निधी लागेल सगळा निधी मंजूर करून द्यायचा शब्द आज आपल्यासमोर इथे देऊन जातो. निधीची कुठली कमतरता नाही. पण आपण मंत्री आहोत ना, आता मला कोणाकडे जाय निधी मागण्याची मी कोणाकडे जाणार नाहीये. शक्यतो कसं होतं, ज्यावेळेला आपण आमदार असतो त्यावेळेला निधीच्या मागणीकरता आम्हाला मंत्र्यांकडे जावं लागतं आणि मंत्र्यांकडे पाठपुरावा करावा लागतो आणि मंत्र्यांच्याकडे निधी मंजूर करून आणावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं त्याच्याकरता मुंबईमध्ये. आता ज्या मंत्र्यांकडे आम्ही निधी मागण्यासाठी जायचो तेच मंत्रिपद आता आपल्या दापोली मतदारसंघात तुमच्या योग्यताकडे असो, आता मला कोणाकडे मागायची याची गरज नाहीये, मीच निधी मंजूर करणार आहे, निधीच मी मंजूर करणार आहे. तर आपल्याला कोणाकडे निधी मागायची याची गरजच नाही. जो काही निधी असेल तो आपण शंभर टक्के मंजूर करून देऊ, त्याच्यात कुठलीही अडचण येणार नाही. फक्त आपण आता समन्वय आपण ठेवू. कारण माझी एक पद्धत आहे, मी दर रविवारी शक्यतो आता मंत्री झाल्याच्यानंतर आता मी पुन्हा प्रथा चालू करणार, थोडा खंड बसलेला आहे, परंतु दर रविवारी आपल्या मतदारसंघामधल्या प्रत्येक मुंबईकराची भेट घेण्यासाठी माझ्या पालखी बंगल्यावरती मी सकाळी अकरा वाजतापासून ते संध्याकाळी सात आठ नऊ वाजेपर्यंत असतो आणि विदाऊट अपॉइंटमेंट भेटतो. फक्त मी आहे की नाही खात्री करायची आणि तिथे तुम्ही मला विदाऊट अपॉइंटमेंट भेटू शकता. म्हणजे आपल्या विकास कामांचा पाठपुरावा आपण मुंबईत देखील करू शकाल, म्हणजे गावातच मला याची गरज असं गरज नाही. आणि म्हणून कारण शेवटी आपण डोंगरखोऱ्यामध्ये आपल्या अतिशय टोकावरती असलेले हे गाव आहे. दरवेळेला ग्रामीण ग्रामीण भागामधल्या व्यक्तीला तालुक्याकडे यायची तिथे त्याला यायला मिळेलच असं काही नाही आणि मुंबईकरांना पाठपुरावा करणं त्यावेळी सोपं जातं, म्हणून आपण ती व्यवस्था आपण तिथे केलेली आहे. एकंदरीत आपला आपण समन्वय साधू आणि नक्कीच आपल्या ह्या विकास आपण शंभर टक्के आपण चालना देऊ आणि ह्यापुढे मात्र नक्कीच आपल्याला विकासाच्या बाबतीत कुठलीही तक्रार येणार नाही असा शब्द माझा आणि संजयचा आपल्या सर्वांना आहे. त्याबद्दल आपण सर्व निश्चिंत राहावं. पण बांधवांनो, मगाशी मी उल्लेख केला, दोन गोष्टी माझ्याकरता महत्वाच्या आहेत. एक म्हणजे आपली ही सगळी विकास कामं, रस्ते, नळपाणी योजना ह्या सगळ्या गोष्टी असतील, त्याकडे आम्ही लक्ष देऊच, तिथं आमची मूलभूत आमची जबाबदारी आहेच. दुसरी गोष्ट जी मी मनावरती घेतलेली आहे ते म्हणजे माझ्या कोकणाचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल तर माझ्या कोकणामध्ये उद्योग आले पाहिजे, माझ्या कोकणामध्ये रोजगार आले पाहिजे, माझ्या कोकणामध्ये कंपन्या आल्या पाहिजे. आज आमचं फरारे मोगरे आमच्या गजबजलेली आहे, बंद घरं सगळ्यात उघडलेली आहेत. आमचा सगळा चाकरमान्यात मुंबईचा चाकरमाना आमचा सगळा आज गावाकडे आलेला आहे. पण आजचा हा कार्यक्रम झाला, उद्याचा सुट्टीचा दिवस संपला की सगळी आमची पुन्हा सगळी निम्मी घरं बंद.
बंद.
आमची सगळी मंडळी पोटासाठी, पाण्यासाठी, आमच्या नोकरीसाठी पुन्हा मुंबई पुन्हा ठाण्याकडे. आमची सगळी वयोवृद्ध मंडळी सगळी गावाला. आणि आपल्या कोकणातल्या प्रत्येक गावची ही अवस्था आहे. आणि ही काय शोभनीय बाब नाही, ही काय शोभनीय बाब नाही. आज सन्माननीय रामनाथ भाईंनी मूलभूत सुविधांचा विकास करतील तेव्हाची गरज होती, कारण रस्तेच नव्हते, वीजच नव्हती. त्या मूलभूत सुविधांसाठी त्यावेळेला सगळ्या त्या नेतेमंडळीने आज मेहनत केली. रामनाथ भाईंनी पूल केला नसता त्या योगेश कदमला होडीमधनं, आम्हाला होडीमधनं इथे यावं लागलं, डिक्कोमधनं यावं लागलं असतं. पण रामनाथ भाईंनी पूल केला म्हणून आज गाडी आमची दहा मिनिटामध्ये उन्हाळ्यावर इथे पाच मिनिटामध्ये आली. आता ह्याचा पुढचा विकास आपल्याला गाठायचा आहे, तो म्हणजे आपल्याकडे उद्योग आला पाहिजे. त्या दृष्टीने आपण अतिशय महत्वाचं काम आपण हाती घेतलंय. तेव्हा आपल्या मतदारसंघामध्ये मंडणगड तालुक्यामध्ये पाट येथे आपण एक हजार एकर मध्ये एम I D C B मंजुरी करून घेतलेली आहे. पुढच्या सहा महिन्यामध्ये आपण तिथे उद्योग आणतोय आणि माझ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक मुलाला इथे नोकरी मिळेल याची व्यवस्था आपण तिकडे करतोय. माझा मतदारसंघामधला तरुण हा माझ्या मतदारसंघातच राहिला पाहिजे. माझ्या मतदारसंघातल्या तरुणाला माझ्या मतदारसंघातच नोकरी मिळाली पाहिजे, हे माझ्या खऱ्या अर्थाने स्वप्न आहे. आणि ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी देखील आम्ही देखील स्वस्थ बसणार ही शपथच घेतलेली आहे. अहो, अनेक आम्ही बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही जातो. आता मी देखील महाराष्ट्रामध्ये जवळ मी गेली एकवीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी युवा सेनेमध्ये काम करत असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी गेलेलो आहे. अगदी नागपूरच्या आपली अमरावतीच्या त्या चंद्रपूरच्या टोकापासून तर अगदी नाशिक पासून आपल्या कोकणापर्यंत मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जो विकास होता आम्ही पाहतोय, आपल्या कोकणामध्ये तो विकास झालेला नाही. आपल्या कोकणात तो विकास दहा टक्के देखील झालेला नाही. आपण मूलभूत आजपर्यंत आपण रस्ते आणि नळपाणी उद्योग मागतोय, आपण ट्रान्सफॉर्मर पर्यंत आपण अडकलेलो आहोत. पण अशा वेळेला उर्वरित महाराष्ट्राने आपला विकास साधून घेतलाय. मी मागे एका दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं की बारामतीचा विकास होऊ शकतो, मग माझ्या दापोली मतदारसंघाचा विकास का होऊ शकत नाही, हा पडलेला मला पडलेला साधा प्रश्न आहे. फक्त आपण बारामतीत जाऊन बघा त्यांनी आपल्या विभागाचा कसा विकास करून घेतलाय. मग आमच्या लोकांनी काय वाईट केले? आणि म्हणून मला वाटतं आपलं ध्येय ह्या मूलभूत सुविधांच्या सोबत आपल्या सगळ्यांना इथे रोजगाराची निर्मिती करणे हे देखील आमचं ध्येय आहे. त्यासाठी देखील आपण काम करतोय. अधिक वेळ घेत नाही. आपण सर्वांना ऑलरेडी आम्हाला यायला उशीर झाला असल्यामुळे आपल्या सर्व उशीर झालाय. आज आपल्या सर्वांसोबत एक चांगली बाब होते, आमचे भाऊ मोहितेंसारखे आणि अविनाश सारखे चांगले नेते म्हणजे त्यांनी नगराध्यक्ष म्हणून दापोली नगरपंचायतमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, नगरसेवक म्हणून अविने तिथे तिथे काम केलेलं आहे, अनेक समिती त्यांनी सांभाळलेलं आहे. आज त्यांनी देखील आज त्यांनी देखील आपल्याप्रमाणे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करायचा निर्णय घेतलाय. ते आता पक्षप्रवेश करताना आज ते इथे आलेले आहेत. त्यांचं देखील मी मनापासून आज स्वागत करतो. आणि त्यांच्यासारखे नक्कीच अनुभवी व्यक्ती आज नगरपंचायतमध्ये विकास कामं करत असताना अविनांनी फार जवळून काम करताना पाहिलंय. त्याचे देखील अनेक संकल्पना या चांगल्या असतात.
Satyajit तांबेला देखील मी कल्पना देणार आहे आणि नक्कीच त्यांची त्यांची ओळख चांगली आहे. परंतु आपल्याला ह्या संबंध प्रवासामध्ये आज सकाळपासून आम्ही तीन पक्षप्रवेशाचे कार्यक्रम घेतले. तमामी वडाची वाडी असेल, भडवळे शेरेभोईवाडी असेल आणि आता फरारी आपली मोगरेवाडी असेल, तर सर्व गावाच्या गावा आज आपल्याकडे पुन्हा एकदा सामील होत आहेत आणि ह्या विकास कामांच्या अपेक्षाने सर्व सामील होत असताना नक्कीच आम्ही दोघेही मिळून आपल्या मतदारसंघाचा विकास साधत असताना आपल्या वाडीला देखील न्याय देऊ हा शब्द देतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.